नमस्कार मंडळी सर्वांना, कशा आहात सर्वजण? रामकृष्ण हरी सर्वांना. तर आमचं झालाय दुपारचा टाइम टाइम गुरांना चारा टाकायचा आहे. म्हणलं आधी शेण ओढून घ्यावं गोठ्यातलं, शेण वाढायचं मग चारा टाकायचं. मग असा राडा करतात उठल्यावर म्हशी. घेऊ ओढून. तर मंडळी आपल्याला एका दादाच्या खूप सारे कमेंट आलेले आहेत, भरपूर कमेंट आल्या दादांच्या की ताई तुमचा हा दूध व्यवसाय तुम्हाला परवडतो का, आणि म्हणजे नाही का आम्हाला पण करायचा व्यवसाय तर परवडतो का हा व्यवसाय? तर कसं आहे, ह्या ह्या व्यवसायात उतरण्यासाठी मेन म्हणजे कष्ट खूप महत्त्वाचं आहे. कष्ट आणि जिद्द आणि चिकाटी. असं नाही की आप आपण तोट्यात गेलो आणि आता दुधाला म्हणजे नाही का दुधाला हेच नाही, दुधाला भावच नाही आता सध्या, आणि मग लगेच विकून टाकायचं जनावरं, आता चाराच नाही गुरांना मग लगेच विकून टाकायचं, असं नाही. टिकून ठेवावं लागतं आणि टिकून राहावं लागतं हे व्यवसायात. आणि कसं आहे, सुख पण भरपूर आहे आणि आनंद पण खूप सारा आहे, कारण ह्या म्हणजे नाही का यांच्यासोबत आपण कष्ट करायचं आहे आणि निस्वार्थ प्रेम खूप म्हणजे खूप आनंद आहे. आणि हा व्यवसाय परवडतो दादा, तुम्ही पण हा व्यवसाय नक्की करा, कारण ह्या व्यवसाय ह्या व्यवसायात करण्यासाठी महत्वाचं म्हणजे तुम्ही स्वतः कष्ट करायचंय आणि म्हणजे नाही का असे बाकीचे बाहेरचे माणसं न लावता तुम्ही स्वतः उतरायचं याच्यात, तुम्ही कष्ट करायचंय, म्हणजे आपले पैसे कस खर्च कसा वाचन याच्याकडे लक्ष द्यायचं आणि घरचा चारा घरचा चारा प्लस तुम्ही स्वतः कष्ट करायचं, तर हा व्यवसाय नक्कीच परवडतोय. नक्की प्रयत्न करून पहा, खूप सुख आहे आणि खूप आनंद आहे व्यवसायात. तर घेऊया शान ओढून. आणि ज्यांची कष्ट करायची ताकद आहे म्हणजे नाही का ते बिनधास्त करू शकतात, कारण कष्ट भरपूर आहे. आम्ही नाही का रील्स वगैरे काढतो, व्हिडिओ बनवतो, एवढं सोपं नाही. आता मी शेण ओढते म्हणजे एवढं सोपं नाही, मी बोलते एवढं सोपं नाही हा व्यवसाय, कष्ट भरपूर करावं लागते भरपूर. तर ज्यांची ताकद आहे ते नक्की करू शकते. चला दावणीतलं पाणी सोडून देऊया आता.
तसं नियोजन म्हणजे नाही का सगळं नियोजन बंद बंद आहे. कसं आहे मग पाणी डायरेक्ट दावणीतच असतंय आमचं पाणी पण गुरांना. हा बोळा आहे, इथं असा पाईप लावलेला आहे, त्याचा असा घालायचा आणि दावण गच्च भरून द्यायची. आता वाजले तीन, तीन वाजता पाणी सोडून द्यायचं. आता कुट्टी करायची आणि मग त्यांना चारा टाकायचा. असं टाइम टू टाइम म्हणजे नाही का सगळं असतंय आमचं काम. आणि पाण्याची पण सोय कसं आहे, टपानी पाणी नाही पाजायचं, आपलं डायरेक्ट दावण भरून ठेवायची. वर तिकडं कॉक आहे, कॉक चालू करायचा, मोटर चालू करायची, दावण भरून घ्यायची, अशी तीन वाजता सोडून द्यायची. तर चला मग मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा एक व्हिडिओला आणि सपोर्ट असू द्या. रामकृष्ण हरी.